नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी तुमच्यासमोर आज आपल्या कथेचा पुढील भाग सादर करत आहे. वसंतराव आणि आशू या कथेचा दुसरा भाग शरीराची आग हा आज मी तुमच्यासमोर सादर करत आहे. आत्तापर्यंत तुम्ही ऐकले होते की वसंतरावांनी आशूच्या फाकीमधला कामध्वज दातात धरला आणि ते तो चावू लागले. जसं ते त्याला चावू लागले तशी आशू हलकीशी किंचाळू लागली. त्याचवेळी वसंतरावाच्या हाती आशूच्या परकराची नाडी लागली. ती त्यांनी खेचली तशी आशूच्या शरीरावरचे सर्व वस्त्र दूर होऊन तिचा रसरशीत आणि कमनीय काळा देह जमिनीवर पाय फाकवलेल्या अवस्थेत उघडा पडला. या झटापटीमध्ये वसंतरावांची लुंगीसुद्धा सुटली. वसंतरावांची लुंगी सुटली आणि त्यांचा काहीसा स्थूल असा गोरापान देह आणि त्यांच्या दोन मांड्यामधून सटकन बाहेर आलेले त्यांचे हत्यार पाहून आशू एकदम चमकलीच. तिच्या डोळ्यामध्ये वेगळीच भाव निर्माण झाली. इतके दिवस तिचा आणि वसंतरावाचा फक्त रोमांस चालला होता. वसंतरावांनी आशूला छातीपर्यंत उघडेही बऱ्याच वेळा केले होते, पण दोघांनीही पूर्ण उघडे होण्याची ही पहिलीच वेळ होती. तसे वसंतराव खूपच चतुर होते. आशू कामाला लागल्यानंतर वर्षभर ते फक्त तिच्याशी हळूहळू संपर्क वाढवत होते. त्यांना माहीत होते, स्त्रीचं शरीर हवं असेल तर आधी तिचं मन जिंकायला पाहिजे, तिचा विश्वास संपादन करायला पाहिजे. या सर्व गोष्टीमध्ये ते खूप माहीर होते. आशूला स्वयंपाकाच्या कामावर ठेवलं तेव्हाच त्यांना ती खूप आवडली होती, परंतु त्यांनी तसं तिला दाखवून दिलं नाही. त्यांनी हळूहळू तिच्या स्वयंपाकाचं कौतुक करायला सुरुवात केली. तसं बघितलं तर आशू स्वयंपाकसुद्धा खूपच चवदार करीत होती. त्यांच्या बायकोलाही तिचा स्वयंपाक खूप आवडायचा. शिवाय आशू आल्यामुळे भल्या पहाटे स्वयंपाक करण्याचा वसंतरावाच्या बायकोचा त्राससुद्धा वाचला होता. एकदा असं झालं की स्वयंपाकासाठी कांदा चिरताना आशूचं बोट कापलं गेलं. तेव्हा वसंत वसंतरावांनी धावत जाऊन तिच्या बोटाला डेटॉल लावून पट्टी बांधली होती. त्यानिमित्तानं त्यांनी तिचा हात हातात घेतला. खूप दिवसापासून त्यांची इच्छा होती तिचा हात हातात घ्यावा, तिच्या मुलायम हातावरून आपले हात फिरवावेत. गोऱ्या गोऱ्या देखण्या वसंतरावाच्या स्पर्शानं आशू तेव्हाच शहारली होती. तिच्या मनामध्ये आनंदाच्या कळ्या फुलू लागल्या होत्या. वसंतराव तिला एका खुर्चीवर बसवून हळुवारपणे मलमपट्टी करत होते.
त्यामुळे ती एकीकडे लाजत होती तर दुसरीकडे तिला तो स्पर्श हवाहवासासुद्धा वाटत होता. पुरुषाचा स्पर्श इतका हळवा, तरल असू शकतो हे ती प्रथमच अनुभवत होती. खरं बघितलं तर ती विवाहित होती. पण तिच्या नवऱ्याकडून तिला असा स्पर्श कधी मिळालाच नव्हता. नवरा रात्री अचानक कधीतरी उठायचा, तिच्यावर तुटून पडायचा आणि त्याचं काम आटोपलं की तो बाजूला व्हायचा. बाजूला एकदा तो झाला की मेल्यासारखा घोरत पडायचा. त्याला तिच्या भावनेशी भावनेची कसलीच कदर नव्हती. त्या स्पर्शाची तिला घृणाच यायची. पण वसंतरावांनी खूपच प्रेमानं तिची मलमपट्टी केली आणि हलकेच तिच्या पाठीवर हात ठेवत ते म्हणाले, आज जमत नसेल तर राहू दे स्वयंपाक. आशू म्हणाली, इतकं काय मोठं, थोडं तर कापलंय, करते मी स्वयंपाक. प्रेमाचे शब्द माणसाला काही पण करायला लावतात असं म्हणत आशू स्वयंपाकघराकडे वळली. ठीक आहे, कर मग स्वयंपाक, पण स्वयंपाक तर तू कर, तुला जी मदत लागते ती मी करीन, ज चालेल का? आशूनं होकार दर्शवला. मग वसंतराव तिच्या मागोमाग स्वयंपाकघरात आले आणि तिला भांडी काढून दे, भाजी चिरून दे, शेंगदाणे काढून दे असे वेगवेगळे कामं ते तिच्या हाताखाली करू लागले. ते काम करत असल्यामुळे आशूला थोडं संकोचल्यासारखं झालं होतं, पण दुसरीकडं वसंतरावांचं कौतुकसुद्धा वाटत होतं. एवढा मोठा ऑफिसर माणूस, पण वागणं बोलणं बघा किती छान असं तिला वाटून गेलं. मग तिला स्वयंपाकघरात वसंतरावांनी मदत कर मदत करायचं नित्याचंच होऊन गेलं. ते रोजच तिची मदत करू लागले. मग काम करता करता तिच्याशी गप्पाही मारू लागले. या मदतीच्या निमित्ताने दोघांचे चोरटे स्पर्शसुद्धा एकमेकांना होऊ लागले. वसंतरावांनी एक दोनदा चुकून स्पर्श झाल्यासारखे वाटावेत असे स्पर्श केले, पण आशूने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. उलट आशू असा स्पर्श झाला की लाजू लागली. मग एक दिवशी त्यांनी एका भांड्यात पाणी घेतलं आणि गॅसवर ठेवण्याच्या निमित्तानं स्वयंपाक करीत असलेल्या आशूच्या मागे गेले आणि हलकेच तिच्या खांद्यावर हात ठेवत तिला मागून स्पर्श करीत त्यांनी ते भांडे गॅसवर ठेवले. आशूने काहीच विरोध केला नाही. आंबा पूर्ण पाडाला आलाय हे त्यांनी आता पूर्णपणे ओळखलं होतं. त्यांच्या ती गोष्ट लक्षात आली होती. परंतु तरीसुद्धा काही झालं तरी घाई करायची नाही हे वसंतरावांनी स्वतःच्या मनाला बजावलं होतं. ते स्वयंपाकघरातील मदतीच्या निमित्ताने आशूशी गप्पा मारायचे, तिला स्पर्श करायचे. त्यामुळे वसंतरावांचा स्पर्शही आशूसाठी वेगळी आणि अवचित अशी गोष्ट राहिली नव्हती.
स्पर्श करायचा त्यांचा हक्क आहे असं आशूनं मान्य केल्यासारखंच झालं होतं. स्पर्श हे एक न्यू नॉर्मल झाल्यावर वसंतरावांनी एक एक पाऊल पुढे टाकायला सुरुवात केली. एकदा आशू पीठ मळत होती. तिचे दोन्ही हात पिठाने भरलेले होते. त्याच वेळेला वसंतराव जे आशू पीठ म मळत होती त्या पिठावर पाणी टाकत होते. आशूने वेलबुट्टीचा काठ असलेली पांढरी साडी जराशी घट्टपणे नेसली होती, त्यामुळे ती खूपच रेखीव दिसत होती. आपल्या शरीराची गोलाई वसंतरावांच्या नजरेत ठीक भरावी असाच तिचा हेतू होता आणि अगदी तिच्या हेतूप्रमाणेच झालं, तिच्या मनासारखंच झालं. सकाळी घरात तिला घेतल्या घेतल्याच वसंतरावांच्या लुंगीमध्ये वळवळ सुरू झाली. चहा वगैरे झाला तरी वसंतराव अजिबात घाईत नव्हते. पिठाचा डब्बा काढून देताना त्यांनी आशूच्या खांद्याचा नेहमीप्रमाणे आधार घेतला होता. आता ते पीठ मळण्यासाठी पाणी टाकत होते. पीठ मळताना आशूच्या गोळ्यांची आकर्षक हालचाल होत होती. तिचे ते गोळे गोल आणि फुगीर होते. त्यांचा आकार, त्याची कंडिशन सर्व काही पदराआडून बघायला वसंतरावाला खूपच मजा येत होती. तिच्या पदराआडून बाहेर डोकावणाऱ्या गोलाईची वसंतराव गोलाईने वसंतरावांची नजर खेचून ठेवली होती. आता वसंतरावाला राहवतच नव्हतं. त्यांनी पाण्याचं भांडं खाली ठेवलं आणि आशूला मागून घट्ट मिठी घा घातली. त्यांनी आपलं हत्यार तिच्या पार्श्वभागावर टेकवलं आणि हात मागून पुढे नेत तिच्या गोलगोल गोळ्यावर ठेवले. एकीकडे पदरावरूनच तिचे गोळे दाबत त्यांनी तिच्या गोबऱ्या गालावर ओठ टेकले आणि ते तिच्या गालाचा हळूहळू चावा घेऊ लागले. आशूला हे थोडं अपेक्षितच असावं, कारण तिने काहीच विरोध केला नाही. तिनं आपलं शरीर सैल सोडलं आणि ती वसंतरावाच्या अधीन झाली. वसंतरावांनी थोडा वेळ आपलं हत्यार तिच्या पार्श्वभा पार्श्वभागावर रगडून घेतलं आणि गालाचे मुके घेतच ते तिच्या छातीवरचा पदर दूर करू लागले. आता ती तिने जे अंगावर पांढरा ब्लाऊज घातला होता त्याच्या आत दडलेले तिचे दोन टपोरे गेंद त्यांच्या हातात आले. मागून त्यांच्या हत्याराचं टोक आशूच्या दोन नितंबाच्या मधल्या रेषेमध्ये घुसण्याचा प्रयत्न करू लागले, तर मागून पुढे छातीवर आलेले दोन्ही हात तिच्या दुधाच्या डेऱ्यांना घुसळू लागले. हे काही वेळ चालूच राहिले आणि आशूला आपल्या चड्डीमध्ये ओल सुटल्याचे जाणवले. आपल्या चड्डीतून रस ओघळत जांघेत येईल की काय असे आशूला वाटू लागले होते.
तिला जांघ चोळायची होती, पण दोन्ही हात पिठाने भरलेले असल्यामुळे तिला काहीच करता येत नव्हते. आता ही एक खूप मोठी समस्या निर्माण झाली होती. काय करावं तिला काही समजत नव्हतं. तिचा जीव कासावीस झाला होता. पण ती समस्या वसंतरावांनी सोडवली. त्यांनी आशूच्या दुधाच्या डेऱ्यावरचे हात काढून अचानक साडीवरूनच तिच्या खालच्या मधाळ प्रदेशात घुसवले व ते साडीवरूनच तिची फट कुस्करू लागले. नको ना असा अस्फुटसा उद्गार आशूच्या तोंडातून फुटला. पण त्याचा काही उपयोग व्हावा अशी तिचीही अपेक्षा नव्हती. उलट आशूच्या फटीत आता एक व्याकुळता आली होती. त्यामुळे तिने आपल्या मांड्या दाबून वसंतरावाचा हात तेथेच जकडून ठेवला. तिलासुद्धा आता ते गोड वाटू लागलं होतं. वसंतरावानं आणखीन खूप खेळावं असं तिला वाटत होतं. आता दोघांच्याही अंगावर कपडे असतानाच वसंतराव मागून त्यांच्या हत्याराने आणि पुढून हाताने आशूचा उपभोग घेऊ लागले. त्यांना आशूला निर्वस्त्र करण्याची घाई अजिबात नव्हती. दीर्घकाळ प्रणय करणे ही अंतिम मिलनाची पहिली पायरी आहे हे त्यांना चांगल्या प्रकारे ठाऊक होते. मित्रांनो, पुढे काय झाले हे कथेच्या पुढील भागामध्ये ऐकायला मिळेल. अशाच प्रकारच्या कथा आपल्याला आपल्या चॅनलवर रोज रोज ऐकायला मिळणार आहेत. या कथेचा दुसरा भाग मी लवकरच आपल्यासमोर सादर करणार आहे. तोपर्यंत बाय बाय मित्रांनो.